Hello guys, welcome back to our channel तेरा सात चोवीस. तर माझं सुजलेले डोळे इग्नोर करा, कारण आहे आज आहे सॅटर्डे, त्यामुळे मी थोडीशी लेट उठले, त्यामुळे डोळ्यांची हालत जी झाली सुजलेले, जास्त झोप झालेली एक्सेसिव्ह. तर आज सॅटर्डे असल्यामुळे आपण बनवणार आहोत काहीतरी स्पेशल. स्पेशल म्हणजे स्पेशल काय, कारण की उद्या माझ्या फ्रेंडचं आहे केळवण. पुणेरी भाषेत त्याला केळवण बोलतात आणि आमच्या सातारच्या भाषेत त्याला बोलतात गडांगण. तर त्यासाठी मी आज बनवून ठेवणार आहे आळूची पानं. मी सकाळीच उठून मगाशी आळूची पानं घेऊन आली आहे. पप्पांचा चहा वगैरे सगळं झालेलं आहे. तर आता जेवणाची तयारी करायची आहे. तर जेवणात आज असणार आहे चवळीची भाजी, म्हणजे चवळीची उसळ, वरण भात आणि चपाती. आता मावशी आलेले आहेत, मावशी चपाती बनवत आहेत, बाकीची कामं मी नंतर करेन.
तर आता इथे पप्पांचा चहा मी उकळायला ठेवलेला आहे आणि आजचं जे जेवण आहे त्यासाठी चवळी भिजवून ठेवली आहे. इथे तुरीची डाळ भिजत घातली म्हणजे पटकन शिजून होते. पानं पण धुवून घेतलेली आहेत मी आळूसाठी, आळूच्या वडीची. आणि इथे पप्पांची चालू आहे पूजा.
तर आता सिरीचं जेवण झालेलं दिसतंय, रात्री खाल्लंय तिने. हे पण उचलायचं, तिला आधी पाणी ठेवूया. Tap water. सिरी चल खाली, चल चल चल. हे आमची सिरी बघा. चल खाली, चल चल, झाडू नकोस केस, चल चल लवकर. अरे गेट बंद आहे का म्हणून ती थांबली आहे. बघा सिरी कशी स्मार्ट आहे. चल चल बाहेर या समोर. हाय बोल.
हाय.
आंघोळ झाली का?
झाली.
चल आपण कढीपत्ता घेऊन येऊ.
चल.
चल सायकल लाव की साईडला.
हा.
कढीपत्ता आणायला कोण आहे का नाही त्यांच्या घरी?
आहे की.
चल मग चल.
चल.
आता मी आणि आराध्य कढीपत्ता आणायला आलोय. त्या साईडला हा कढीपत्ता नाही आहे, हा कढीपत्ता आहे. हा इकडचा घेऊ आपण, वरचा घेतला पाहिजे. चला इनफ आहे का? आवडा तुम्हाला पाहिजे का?
हा.
तुम्हाला पाहिजे का?
नको.
इथं समोर आमचे जे अमोल दादा आहेत त्यांच्या घरी काम चालू आहे, त्यामुळं त्यांच्या घरातली माती आमच्या झाडांना घालायची चालू आहे ना.
हा.
माती देताय ना तुम्ही आम्हाला?
हम्म.
हम्म? चल बघून येऊ माती कुठं टाकली.
हा. चल.
माती कुठं टाकली ते बघायची आहे. कन्स्ट्रक्शनमुळं आमची सगळी बाग गेलेली कामातून, आम्ही नंतर करणार आहे. साईडला हो रे आराध्य लागेल. आता माती टाकायची चालू आहे खाली. हा फुल माती आणि नारळ पण पडलेत, पण तो चांगला आहे का मला ठेवून देऊया. आपलेच आहेत का रे नारळ?
माहित नाही.
आपलेच आहेत रे, आता कोणाचे असणार आहेत? <laughs>
इथे मी माझ्यासाठी आणि मावशींसाठी चहा ठेवलेला आहे. लेफ्ट साईडला आपली चवळीची डाळ शिजती आहे, मध्ये वरण आणि भाताचा कुकर आहे आणि इथे मावशींनी कणिक भिजवून ठेवलेली आहे चपात्यांसाठी. जे लोक डेली व्लॉगिंग करतात ना त्यांना खरंच हॅट्स ऑफ. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कॅमेरा, ट्रायपॉड, गिम्बल जे काही तुमचं सामान आहे ते सगळं घेऊन फिरत बसावं लागतं. तेजस आणि आर्या ते नेहमी करत असतात. मला दोघांची आठवण येते आणि मी आज स्वतः करत बसली आहे सगळं.
दूध तापवून झालेलं आहे. कुकरमध्ये आपली डाळ आणि भात शिजतोय. आता चला, कांदे संपलेले आहेत, कांदे आणायला वरती जायला. आपली महाराणी सिरी, कांदे भरपूर इग्नोर करा दिवशी. त्यातले त्यात जे बाद होत आले ते कांदे मी ठेवून घेते. पटापट कांदे भरून घेते. जे बाद बाद होत आले ते घेऊन टाकते, म्हणजे बाकीचे चांगले राहतील. असे कांद्याला झाडं पण यायला लागली आहेत आता. हे कांदे सातारचे आहेत. आई जिथं शाळेत आहे आमच्या, जिथे शाळेत शिकवते त्या गावातून हे कांदे आणले. तर भरपूर दिवस गेले आम्हाला हे कांदे. डन.
इथे मी सगळे चांगले कांदे ठेवून घेते आणि जे खराब झालेले कांदे आहेत ते मी पहिल्यांदा वापरायला घेईन. आणि हे आहे सुरण. आम्ही या सुरणाची भाजी पण बनवतो आणि मम्मी कापं पण बनवतात रव्यात घोळवून. आणि कांद्याला पाती पण आलेल्या आहेत, ते कांदे सगळे साईडला काढून घेतले पाहिजेत, नाहीतर सगळ्या बाकीच्या कांद्यांना पण कीड लागून जाणार किंवा सगळ्यांनाच पाती होऊन जातील.
इथे टोमॅटो आणि कांदा चिरून घेते. कांदीला या पाती आलेल्या आहेत, त्यामुळे हा कांदा प्रायोरिटीवरती संपवला पाहिजे. चांगला असेल तो घेऊ, बाकीचा टाकून देऊ. ते तुम्हाला कांदा आणि टोमॅटो सोबत. तर ही जातो बघितलं तुम्ही, कांदा एकदम चुटकीसरशी आपलं चिरून झालेला आहे. तर ह्यात टाकलेलं आहे मी तेल. आणि इकडं चांगल्यापैकी आपली चवळी शिजून रेडी आहे. बघूया शिजली का नाही बघितली पाहिजे, नाही तर परत लावायला लागेल. शिजली आहे, जास्त काळ पण नको आहे, थोडीशी आत कच्ची आहे, ती शिजून जाईल. आळूची वडी बनवायची आहे, ते पण तुम्हाला मी रेसिपी शेअर करेन, पण त्याआधी सगळा स्वयंपाक बनवून घेते. कुकर झालेला आहे आपला, वरण भात शिजलेला आहे. चवळी आता करून घेईन मी. तर तेल तापत आलं की त्यात आपण ॲड करणार आहे जिरे मोहरी. तेल असं चेक करू शकता. आणि परवाच मला चटका बसलेला आहे मस्त असा पातेल्याचा, त्यामुळे जरा जपून करत जावं जे काय कराल. तेल तापलं आहे का नाही चेक करायला मी तर थोडासा कांदा टाकलेला छोटूसा. आपण टाकूया जिरे, सॉरी मोहरी, माय बॅड, जिरे. ते चांगलं तडतडलं घालायचं कढीपत्ता. साईड लावा नाही तो उडतो भरपूर.
वा वा वा, तडका छान दिसतोय. त्याच्यात टाकूया कांदा. आणि हा आलेला एक कावळे बाबा. त्याला वाटीत काय खायला नाही, आता त्याला खायला घालते काहीतरी. थोडीशी हळद घालायची आहे. आणि हो, मेन म्हणजे दोन प्रकारची चटणी घालणार आहे. ही आहे आपली कोल्हापुरी आणि ही आहे मालवणी, कारण आमचे पप्पा कोकणी आहेत त्यामुळे त्यांना कोकणी चटणी लागते. आणि ऑब्व्हियसली बिईंग कोकणी प्रत्येक घरात हे असं खिसलेलं खोवलेलं खोबरं असणार आहे, जे की आठवडाभर राहतं. तर मी चटणी घालून घेते, मग दाखवते तुम्हाला. कांदा आलेला आहे भाजत, आता मी चवळी ॲड करणार आहे. त्यातलं एक्सेसिव्ह पाणी काढून टाकले, थोडंसं मीठ पण टाकलेलं शिजताना. आणि आर्या आली आहे,
आंटी आर्या.
आंटी आर्या काय करतेस?
मी एक टेक्निक बघितली होती, नारळ कसा फोडावा.
ओ हम्म.
ही जर टेक्निक पप्पांसोबत समोर केली, पप्पा पप्पा हाच नारळ माझ्या डोक्यात फोडतील.
तर पप्पा काय मच का?
तुला लहानपणापासून एवढं नारळ फोडायला शिकवलं तरी उगाच.
मला मला अजून पण नारळ नाही फोडता येत, त्यामुळे मी हिला म्हणलं की बाई मला नारळ तेवढा फोडून दे तिकडं.
तलवार कुठे फोडायची? काय करायचं, आधी पाण्यात भिजवायचं, ठीक आहे.
हम्म. हां हां,
म्हणजे <clears throat> मला माहिती नाही त्याचं लॉजिक काय आहे, पण पाण्यात भिजवल्यानंतर करवंटी सॉफ्ट होते.
म्हणजे ते डोक्यासारखी मऊ होते.
<laughs> जे बिलकुल जे बिलकुल पण लॉजिक नाही सेट होत.
नाही, माझ्या माझ्या डोक्यासारखी मऊ.
हां, करेक्ट.
<laughs> हां,
मग ही मऊ झाली की मग असं मारायचं शिरांवरती. ते मारायचं कुठे आपलं?
आपलं मारायचं तिकडे ये घेऊन तलवार.
मारायचं.
ऐ ऐ शहाणपणा नकोय आर्या. ही पोरगी आहे ना काय पण करते, तिचा वेडेपणा इग्नोर करा.
मला माझ्या भाऊ
बघू एक शॉट आर्या, एक शॉट, एक शॉट.
हे बघ. काय? ए नाही, एवढं नाही भैया, एवढी ताकद नाही माझ्यात.
ओ हो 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 हो,
Third shot.
Third शॉटमध्ये आर्यानं सक्सेसफुली नारळ. वा वा वा, शाबास. मी आता खवायचं काम करीन मी, ठीक आहे. पाणी पिऊन जाते.
काय केवढूस आहे.
पी आता काय. बघा मला विचारलं पण नाही पाणी प्यायचं आहे का नाही.
चांगलं होतं पण इथे वाया गेलं. प्यायचंय का तुला इथलं? हे घे.
ए घाणेरडी.
<laughs> घे.
जिऱ्यावरींची रेसिपी सांगून जा मला.
<clears throat> जिऱ्यावरंती हे नारळ खव खवलं की मग मिक्सरमध्ये टाक.
हां, खवायला येतं मला आता. हां
मिक्सरमध्ये एवढं एक चमचाभर जिरा, थोडं अजून एक्स्ट्रा घेतलं तरी चालेल.
बर. हं.
आणि जिरा घातलं, हळद हळद आणि गुर्र कर, काही नाही, आणि फोडणी दे.
हळद आणि जिरा, मीठ पण त्यातच ना? फोडणी नाही देत ना, डायरेक्ट फक्त मिक्स करायचं ते.
कसं पण. हां, मिक्स नाही करायचं, तेल घालशील तेल.
तेलात नाहीत करत मम्मी, जेवढं मी बघितलंय.
<clears throat> करते.
ठीक आहे, चालेल. तुम्ही जर व्लॉग बघत असाल ना तर कमेंटमध्ये रेसिपी सांगा आणि ही जर चुकलंय सांगा, मी बरोबर होते की तुम्ही फोडणी नाही देत.
तरी हे होतं. हां, आणि हिंग घालशील थोडा.
हां हां हिंग काढायचा आहे. हिंग आमचा एकदम स्टॉकमध्ये, तिथं स्टॉक असतो आणि दोन चार दिवस झाले हिंग कोण काढतच नाहीये.
हिंग आहे की ती बारकी डब्बी?
नाहीये, संपली ती डब्बी.
ते पप्पा आले. कुठे गेली ती?
अरे नाहीये, ती संपली आहे डब्बी हिंगाची, काढायला लागली. ते खोबऱ्याच्या साईडचं खो काढून घ्यायचं सगळं, वही लावून बसायचं. आणि मला काही येत नव्हतं खोबरं खवायला, पप्पांनी आणि तेजसने शिकवले, तुम्हाला शिकवलं. साईड साईडनं खोतात जायचं आणि हाताची काळजी घ्या, नाही तर लागू पण शकतो. होऊन झालं की मिडलला जायचं आणि स्टार्ट करायचं. आता हे मस्तपैकी खोबरं खाऊन झालं. इकडं मागच्या साईडचं जे पॅचेस असतात ते ठेवले आणि एकदम व्हाईट कलरचं इकडे ह्यात पण टाकायचं एक खोबरं.
हे याच्यात टाकू.
टाका
हे
बस का एवढं
कशात भाजीत ना?
चवळी था.
हा बस झाले, झाकून ठेव परतून.
ठीक आहे.
आता शिजले ना, शिजल्यावर हा शिजल्यावर घालू.
हां, शिजली आहे, शिजली शिजली शिजल्यावरच घातले. शिजल्यावर त्यात घालायचं, अजून थोडंसं घालते.
झाकून ठेवायचं.
आता परतून ह्याला झाकून ठेवूया. आता शिजवलेली डाळ घातली आहे, थोडीशी हळद पण घातलेली. जिरा वरण कोकणी स्टाईल, त्यात ते खोबरं मगाशी खोवलेलं, जिरे आणि हळद आणि मीठ पण घातले. आता आता हे सगळं बनात ॲड करून घ्यायचं आहे. फोडणी नाही द्यायची, काय नाही द्यायची, एकदम साधं वरण आहे पण टेस्ट एकदम मस्त लागते याची. इकडं आपली चवळीची भाजी पण रेडी आहे. वा वा वा, कोथिंबीर घालायची घालून घेईन बाय. तर इथे माझं बॅटर रेडी आहे, जे आपण आळूवडीला बनवतो, हिरव्याची हिरव्या मिरचीची आळूवडी आहे आणि ही कोकणी कोकणी आळू आहे, त्यामुळं हे जाड असते थोडी. ह्याला लिंबाची गरज नसते घालायला, पण तरी पण आपण घातले कारण खवखवली इन केस तर. तर ह्या बॅक साईडचं आपण सगळं काढून ह्या प्रत्येक पानाला लाटून घ्यायचे. मी सगळे काढून घेते, तुम्हाला सगळं झालं की दाखवते.
असे काय होतं, शिरा दाबल्या जातात, त्यामुळं पान लावायला इझी होतं. त्याला रेडी करून इकडे ठेवून टाकते. पानं चांगली मोठी मोठी आहेत, त्यामुळं इझी होईल, पटपट होऊन लावून होणार माझ्या अळूवडी. ते पाणी उकळत ठेवायचं आहे. त्यात एक लिंबूची फोड पण टाकली आहे, जेणेकरून पातेल आपलं काळं नाही पडत. आता हे बॅटर रेडी आहे, त्याला एकदा मस्त फेटून घेईन मी आणि अळूवडी लावायला आपण स्टार्ट करूया. मोठं पान पहिलं खाली ठेवायचं आणि उलटं ठेवायचं पान, आणि मग फास्ट फास्ट अळूवडी लावून घ्यायची. पूर्ण पानाला लावून घ्यायची आहे. आपली जी पेस्ट आहे म्हणजे आपलं बेसन पीठ आहे ते पूर्ण पानाला लागलं पाहिजे. आणि जास्त तीळ घाला म्हणजे टेस्ट छान येते त्याचे आपलं. आणि जास्त पण पीठ लावू नका, नाही तर पीठ पीठ खाल्ल्याचा फील येतो. थोडंसं कमी कमी पीठ आणि छोट्या पानावर मोठ्या पानावरती आपण हे छोटं पण असं उलटं लावणार आहे असं. हे पण इकडे लावते. मग फोल्ड करा दोन्ही साईडनी, वरती पण पान लावा, पीठ लावून घ्या.
काय ग?
आणि सिरी भुंकायला लागली आमची, तिला भूक लागली बहुतेक.
भूक लागली. बस तिथं.
परत हे असं फोल्ड करा,
आडू नको.
त्यानंतर राऊंड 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 असं राऊंड राऊंड वडी वडी करून त्याची आपली तयार झाली आहे आळूवडी. पान हे लास्ट साईडचे जे एजेस आहेत ते पीठ लावून चिटकून घ्यायचं. झाली आळूवडी तयार. आळूवडी लावून झाली आहे, पाणी पण बॉईल झाले. मध्ये आता ठेवून घेऊया.
एक दहा पंधरा मिनटं शिजवून घेऊया, नंतर एक सुरी खुपसून आपण चेक करून बघूया की हे शिजले का नाही. इथं आपली अळूवडी रेडी आहे. So that's it for today's vlog. तर असेच छान छान व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, उद्या येणार आहे अक्षदाच्या केळवणाचा व्लॉग, तोही बघायला नक्की विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, स्टे ट्यून्ड.